चा बाप अनधिकृत भोंगे काढताना पोलिसांना किरीट सोमय्याला थांबवू शकत नाही.
मशिदींवरील अनधिकृत भोंग्यांवरून पुन्हा एकदा राज्यातील राजकारण तापताना दिसतंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी या मुद्द्यावर घेतलेल्या आक्रमक भूमिकेनंतर भाजपचे नेते नितेश राणे आणि किरीट सोमय्या यांनीही हा विषय उचलून धरला. यानंतर काही ठिकाणी किरीट सोमय्या यांनी मशिदींमध्ये भेट दिल्याची माहिती पुढे आली. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोमय्यांना थेट तंबी दिल्यानं नव्या वादाला तोंड फुटलंय. बुधवारी मुंबईत अनधिकृत भोंग्यांबाबत महत्त्वाची बैठक घेण्यात आली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या बैठकीस पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारती, समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी, आमदार सना मलिक, एमआयएमचे माजी आमदार वारिस पठाण आदी उपस्थित होते. या बैठकीत अजित पवार यांनी भाजप नेते किरीट सोमय्यांना स्पष्ट शब्दात समज देत म्हटलं की मशिदींमध्ये जाऊन वातावरण चिघळवू नये. अशा कृतीमुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यांनी पोलीस प्रशासनाला याबाबत आवश्यक ती खबरदारी घेण्याचे निर्देश दिले. महायुती सरकार सत्तेवर आल्यापासून धार्मिक स्थळांवरील अनधिकृत भोंग्यांविरोधात कारवाई आणि ध्वनी प्रदूषणाचा मुद्दा सतत चर्चेत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशांनुसार राज्य सरकारनं ध्वनी प्रदूषणावरील नियंत्रणासाठी नियमावली निश्चित केली आहे. मात्र कारवाई संदर्भात मुस्लिम नेत्यांनी आक्रमक भूमिका घेतली असून एकतर्फी कारवाईचा आरोपही केलाय. राज ठाकरे यांच्या भूमिकेपासून सुरू झालेला हा वाद आता पुन्हा एकदा उफाळून आला असून आगामी काळात या विषयावरून राज्यातील राजकीय वातावरण आणखी तापण्याची शक्यता वर्तवली जाते. Bureau report, Maharashtra news twenty four.